काय करायचं, कारण तार इथं जुळलेली आहे. बालपणामधल्या शिक्षकाला पोरं इसरत नाही, आपण आपल्या मास्तरला अजून नाही इसरत, कारण मार कसा इसरत. सध्या मारायला चान्सच दिला नाही म्हणा मास्तर, पण आपल्याला लय मारीत होते अशी खडू बिडू टाकून उठून, काही नाही आलं की वर इथं झपके असायचे. आता आपणच म्हणलो पोरायला माया धक्का लावायचा नाही, त्याच्यामुळे मास्तर धक्का लावायचा. पण इथं आलेले खेड्यापाड्यातलेच माझ्यासारखे, मी जरी तुमच्या समोर आलो असलो तर मी बी खेड्यातलाच आहे. परभणीमध्ये पीठ घेऊन आलो होतो, तुमच्या बाजूला इकडं हॉस्टेल आहे अजून, तिथून पायी पायी जायचो. तिथपासून ते इथपर्यंतचा प्रवास सरांनी आज कार्यक्रमाला बोलवलं. पाचशे पोरं असतात. संघर्ष अकॅडमी नावाची एक अकॅडमी चालवतो मागच्या तेरा वर्षापासून. सांगण्याचा उद्देश, माणसामध्ये विश्वास असेल आणि आपलं, मी जे आता बोलायलो गावरान भाषेत बोलायलो, माझं तुझं मोह तू, हे मी शिकवण्यामध्ये वापरलं, त्या पोराला लगेच आवडलं. त्याला अशी शुद्ध भाषा वापरलीच नाही पुण्याकडली, माझा तुझा, त्याला डायरेक्ट मोह तू म्हणलं, त्याला जे शिकलं त्याच्या हृदयातच गेलं. मग त्या पोराने लाईक करायला सुरुवात केली. आणि मग तेरा वर्षापासून आज परभणीमध्ये त्या पोराचा विश्वास फक्त संघर्षवर आहे की बाबा मला पोलीस व्हायचं तर हेच घडू शकतं. आणि त्या विश्वासासाठी आम्ही कार्य करतो. सोबत आमच्या सर आहेत, त्याचबरोबर सगळी आमची संघर्षाची टीम आहे आणि आम्ही सगळे मिळून एकत्र कार्य करतो. कारण मला माहिती ते पोरगं गावातून येताना मनामध्ये इच्छा आणि अपेक्षाचं एक ओझं घेऊन येते की बाप म्हणलेला असते जाय पैसे किती लागू दे पोलीस होऊन दाखव फक्त. पण त्याला इथं आल्यावर पोलीस करण्यासाठी आपल्यातला एक माणूस लागतो आणि ते आपल्यातला माणूस होण्याचं काम आम्ही करतो. बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. आता या पोरांसाठी बोलतो. या कार्यक्रमाचं आयोजन सरांनी केलं, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची गरज काय, का ठेवा लागतात असे कार्यक्रम, तुम्ही येणं का गरजेचं आहे, तर या कार्यक्रमाचा सरांचा उद्देश सांगतो. तुम्हाला वाटलं असेल पोरगं टाकलंय बोलीला असेल जाऊ द्या पुढचा टप्पा मागतायत हे, तुम्ही काही सोचला असेल, पण तसं नाही. त्याच्या मागचा खरा उद्देश मी तुम्हाला सांगतो. तर ह्या पोरं बारके आहेत, सगळेजण ऐकायले का? ए बटे बटे सावधान, प्रश्न विचारणार आहे मी तुला, तू लक्ष नसले आणि पेन पॅड बक्षीस आहे, तो नंबर नाही आला तरी मी देतो, फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे, त्याच्यामुळे माझ्या ध्यान दे जरा. त्या कार्यक्रमाचा उद्देश काय मी तुम्हाला सांगतो. असेच पोरं आहेत आमचे पोलीस भरतीचे, ते ग्राउंडवर तयारी करू लागले. तयारी करता करता एक श्रीमंत माणसानं त्याला पाहिलं, म्हणलं अरे अरे लयच मेहनत घ्या रे. मग ते श्रीमंत माणूस त्याच्याकडे गेला आणि म्हणलं आपलं एक तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही काय करा माझ्या घरी जेव्हा या पहिले, मग तुम्हाला चॅलेंज सांगतो. पुऱ्या पोरायला द्या, ग्राउंडवर जे पोलीस भरतीचा गोळा फेकतात, रनिंग करतात ना, त्या सगळ्या पोरायला त्यानं घरी जेवायला बोलवलं. श्रीमंताचं आमर आमंत्रण टाटा बिर्ला सारखं म्हणल्या, ते पोरं आले गडबडीने, टाईट कपडे बिपडे घालून ग्राउंडवर म्हणल्यावर काय जरा अकरात असतात, टाईट कपडे घालून आले घरी. आले न हे कार्यकर्ता जो होता ज्यानं त्याला बोलिले, त्याला त्याचा एक प्रॉब्लेम होता, त्याला घेतल्याशिवाय बोलता येत नव्हतं, म्हणून पोरं याच्या आधी जर्शी लावली त्यानं.
कॉन्फिडन्स वाढवा म्हणून. मग काय, तितक्यात पोराची एंट्री झाली त्याच्या घरात. जशी ते बाहेर आले म्हणजे एंट्री मारली, तिथं स्विमिंग पूल होता. स्विमिंग पूल माहिती आहे ना, पोहायचा कार्यक्रम असते तिथं, घरातले घरातच आजकाल मोठ्या लोकांची शोकाची वेगळी. ते पोरं त्या स्विमिंग पूल पाशी आले आणि ते तिसऱ्या मजल्याहून दम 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 खाली आले. सगळ्या पोरायनं पाहिलं, याले मालक याले, ज्यानं आपल्याला जेवाय बोलिले. आणि आपली पोरं जेवायसाठी आले, ते असं बघाय माय काही नियोजन दिसत नाही इथं. खाच्या विचारानं त्याला वेगळंच शिकवायचं होता. ते आलं खाली, आलं आणि म्हणला तुम्हाला एक चॅलेंज आहे म्हणला. पोरं म्हणले काय जेवायचं ते सांगा, चॅलेंज बिलेंज जाऊ द्या चुलखंडात. मग काय ते म्हणला चॅलेंज काय? चॅलेंज आहे म्हणला, जे कोणी या स्विमिंग पूलमध्ये उडी मारीन आणि पोहत पोहत या कडचं त्या कडेला निघल त्याला एक कोटी रुपये बक्षीस म्हणला. नाही तर मला एक मुलगी आहे म्हणला, माझ्या मुलीचा हात देऊन टाकतो. लग्नाला लय परेशान आहेत ना काही काही लोक तर तयारीच लग्नामुळे करायला, काही घेणं नाही त्याला. आई वडिलाची परिस्थिती बदलायची, हां त्याचं म्हणणं मोह लग्न झालं पाहिजे, कारण लोकांना आज स्टँडर्ड सेट केले. कोणाची पोरगी असो, घर गरीबातल्या गरीबाची बी, ते म्हणाले नोकरीवाला आहे का, कुठं चिटकलेला आहे का, बरं आहे का, हे आपणच म्हणालोत ना. आणि आपल्याला वाटायला शेतकऱ्याबद्दल मान वाढावा, मग दुसरा कार्यकर्ता शेतकरी आहे त्याला देईनच आपण. मग ती पोरग म्हणला मला एक मुलगी आहे, सॉरी ते साहेब म्हणले मला एक मुलगी आहे, त्याचा हात देतो आणि एक कोटी बक्षीस. बाप्पा एवढं बक्षीस म्हणले हे पोरं थांबताल का? सगळ्याच पोहणं येत होतं, सगळे जण त्या ढवामध्ये स्विमिंग पूलमध्ये उडी टाकाय निघाले. तितक्यात ते म्हणला थांबा. पोरं म्हणले आता काय झालं? काही जणांनी कपडे काढून जाऊ लागले, काही जणांनी कपड्या सगट म्हणले जाऊ द्या बक्षीस बकळे. मग ते म्हणला थांबा उडी मारू नका. मग ते म्हणलं आता काय झालं? ते म्हणलं ऐक, त्या स्विमिंग पूलमध्ये साप आहे, सुसर आहे, मगर आहे, खेकडे येतं, इशारी साप टाकलेत मी, मेल्यावर माझ्या जिम्मेदारी नाही, मधात मी टाकले म्हणलं मुदा जाईन का कोणी, मरणाची जीवाची भीती. ते पोरग म्हणायच्या आधीच म्हणला ते कोटी तुलाच राहू दे, तुझी पोरगी तुला का मरायचं का काय म्हणलं. सगळे वापस. तुम्ही जसे हसायले तसे त्याला माहित होतं त्या श्रीमंत माणसाला हे जात नाही, ते बी हसत हसत म्हणला मला माहित होतं. पण काच त्यानं हसत हसत इकडं मुंडकं कलिलं, तितक्यात कोणीतरी उडी टाकल्याचा आवाज आला धपकन, याची अर्धी उतरली. म्हणलं आता काय सांगता, काय मागत आहे? एकाच जणांनी टाकली, ज्यानं पोहाय टाकली उडी. लोक किती भारी असतात बघा. त्याचे मित्र काय म्हणाले, आम्ही काय येडे आहेत का, मरते पाहिजे मरते काय आला मराय टाका उडी, मधात याला साप बीप चावते पाहते. लोक लय भारी असतात, त्याला काढायचं बघा नाही. आणि ज्यानं उडी टाकली ते जीवाच्या आकांतानं त्यानं पोहायला सुरुवात केली. पोहत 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 ते अर्ध्यात आलं, त्याला दम लागला. दम लागल्यावर ते थांबलं, धापा टाकू लागलं. पुन्हा त्याला वाटलं अर थांबाय जमणार नाही, आपण जर थांबावं तर खालून साप सुसर मगर खेकडा याचा आणि आपल्याला चावायचा आणि आपण मरायचो. म्हणून त्यानं काय केलं, शरीरामध्ये जितकी ताकद होती तेवढी एकवटली आणि पुन्हा पोहायला सुरुवात केली. पोहत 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 आता ते कडेला आलं. लोकायला माहीत झाले बाहेर निघत आहे. जे लोक म्हणू लागले का काला मराय गेला मधात, तीच लोक आता म्हणाले, त्याला म्हणाले कमॉन जरासं राहिले जरासं राहिले, येऊ शकतो तू. बघा लोक लय भारी असतात. म्हणून आमचा इकडे डायलॉग आहे, क्या कहेंगे लोक ये सबसे बडा रोग. लोक काय म्हणतात ते ऐकू नको, आपल्या मनाला काय वाटते ते करायचं. लोक लय भारी, दोन ढोल वाजतात. मग आता जे मरणाच्या भीतीनं मधात पडले त्याला बाहेर यायचं पडलं होतं. पळत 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 त्यानं आलं ना कडला, लय दम लागला त्याला, बाहेर आलं ते.
त्याला वाटलं वाचलो रे बा. आणि ज्यानं शर्यत लावली होती त्याची जग उतरली. अरे बाबा, त्याला भीती काय, एक कोटी मागतंय का पोरगी मागते? मग आता ती आलं इकडून आणि हे पोरग चाललं इकडून, बरोबर आहे का? पोरग त्याच्याकडे बघ ना बी, पण ते याच्याकडे बघतच आले. ते आलं बाबा दोघं समोरासमोर. पोराला म्हणला थांब. ते म्हणला काय सर बाजूला. त्याच्या बाद ते म्हणला अरे येडा आहे तू, शर्यत म्या लावली होती, तू शर्यत जिंकलेली आहे, तू सांग तुला एक कोटी रुपये पाहिजे. शब्दाला जागणारा माणूस आहे मी, तुला एक कोटी पाहिजे का माझ्या मुलीचा हात पाहिजे? तू शर्यत जिंकलेली. ते पोरग धापा टाकीतच म्हणलं मला एक कोटी नाही पाहिजे आणि तुझी पोरगी नाही पाहिजे, मला फक्त सांग लोटलं कोण होतं मधात, त्याचं नाव सांग, त्याचा भुगाच मी मी काय येडा आहे का मधाचा? याचा अर्थ ते मनान गेलं नव्हतं. ती पोरं नाही का पळत पळत गेले एखाद्या लोटून देतात, तसं त्याला कोणतरी काय दिलं तर लोटून दिलं. मग आपण या स्टोरीतून काय शिकायचं की जो कार्यकर्ता मधात उडी मारली होती, मधात संकट होते, साप सुसर मगर खेकडे लय प्राणी होते, एवढ्या संकटांना पार करून याकडेच त्याकडेला जाण्याची क्षमता त्याच्यात होती का नाही? होती का नाही? पण ते जाऊ लागलं का? जाऊ लागलं का नाही? त्याला कायाची गरज लागली? धक्क्याची गरज लागली. हा कार्यक्रम या पोरासाठी त्या धक्क्याचं काम करायला आहे. तू लढू शकतो, हार मान नको, आयुष्यात तू बी यशस्वी होऊ शकतो, या कडेच त्या कडेला जाण्याचा अधिकार बी तुला आहे. म्हणून या कार्यक्रमासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण आपल्या मुलातलं टॅलेंट बाहेर काढण्यासाठी या कार्यक्रमाची गरज असते. नेमकं ते करायला काय भाऊ आपल्याला कळावं लागेल, नाही तर पाठीले पैसे दिले काय पता नाही, रिझल्ट किती आहे, मार्क किती पडायले, कोणालाच मिळणार नाही, तसं जमत नाही. म्हणून मुद्दाम परीक्षेच्या अगोदर सर नेहमी अशा कार्यक्रमाचं आयोजन करतात. हा कार्यक्रम आपल्या पोराला आयुष्यात धक्का देण्याचं काम करतो की बाबा रे तुला असं असं जमतंय, एवढं एवढं तू केलं तर तुझं समोर जे ध्येय आहे ते तुला मिळू शकतंय. म्हणून गावाकड नाही तर गावाकडून इथं राहण्याचा फायदा काय? तर आयुष्यात बोलण्यासारख्या लय गोष्टी आहेत. आता या बारकाल्या पोराला समजत का नाही माहित नाही, पण तुझ्यासाठी सध्या देव कोण आहे? तुझे आई वडील आहे, बरोबर आहे? त्यांनी तुला इथं पाठवलंय. त्यांचं म्हणणं आम्ही कसे बी कष्ट करू गावाकड, पण तू शिक, तुला अडचण येऊ देणार नाही. सरची फीस कशी भरायची आम्ही भरतो, सोयाबीन गेलंय का पाणी आलंय, बरोबर आहे का? गो इतकाल पाणी साचलंय शेतायनं, बरोबर आहे? तुला नाही सांगणार आणि समजणार बी नाही ते. तुला नंतर मोठं झाल्यावर कळन की किती आई वडिलांनी कष्ट केलेत. म्हणून आयुष्यभर लक्षात राहू दे, देव बखळ आहेत पण पहिला देव आपले आई वडील आहेत. म्हणून तुमच्यासाठी एक डायलॉग, लहान लहान लेकरं हो, जिंदगी में अगर कुछ बनना हो, कुछ हासिल करना हो तो हमेशा अपनी दिल की सुनो. अगर दिल से कोई जवाब ना आए तो अपने माँ बाप का नाम लेना, हर मंजिल तुम्हारी होगी और हर जीत तुम्हारी होगी. आयुष्यात सगळ्यात मोठी प्रेरणा ते आहेत आपल्यासाठी. त्यांनी विश्वास दाखवलाय आपल्याला. त्याची परिस्थिती नाही आहे तुम्हाला इथं पाठवायची, पण तरी ते पाठवायले. तुझ्यासाठी तुझ्या विरहामध्ये रात्री द्यायला झोप लागत नाही, जेवला असेल का नाही माया, फोन नाही आला काल, अभ्यास करायले का नाही, चिंता सतवती. तुला बी त्रास होत असेल, त्यांनाही त्रास होतो, पण तुझ्या शिक्षणासाठी, तुझ्या भल्यासाठी ते आज पाचवीपासून, आम्हाला तर बारावीपासून परभणी माहीत नव्हती, बारावीला पाठवलं होतं जिल्हा परिषद शाळेमध्ये, बरोबर आहे का? आणि खेळ खेळायचे तुमच्यासारखे सगळे, बाकी असं इतकं ट्युशन ट्युशनचा शाट नव्हता पहिले. आकार आकार जे मास्तर शिकीन तेच भारी, बरोबर आहे का? नंतर परभणीला आल्यावर कळालं बापा ही दुनिया झालं वेगळं. पण आता तसं राहिलं नाही, काळजी करू नका. तुम्ही राईट ठिकाणी आलेला आहात आणि राईट मार्गदर्शनाखाली आहात. आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, गुरुजनांची साथ तुमच्या सोबत आहे. आता तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. फक्त तू करायची तयारी पाहिजे. नाही तर तू इथं येऊन बी मप्पाला म्हणला मोबाईल द्या ना मला, तुम्हाला फोन लावायला, आणि मोबाईलवर मोकार तू काय बी बघायला, बरोबर आहे का? इथं तर मोबाईल अलाउड नाही ना? मोबाईल अलाउड आहे का सर? मोबाईल बघू देतात का? हां, मग लय चांगलं आहे, जिंकलं तुम्ही, अर्धे पैसे भेटले त्याच्यात. कारण उद्यापासून सेंटर चालणार आहे दोन चार वर्षांना अजून मोबाईलचं व्यसन सोडवायचं. लोक बोलच ना तो एकूण एकाला जवळ बाजूला बसले गुड मॉर्निंग, पहिले बोलायचे राम राम श्याम श्याम, काही नाही राहिले. सगळं व्हॉट्सअपवर आणि याच्यावर चालू आहे. भावना व्यक्त कराय माणसं राहिले नाही, फेसबुकवर व्यक्त व्हायचे. मुखार काही येईन आणि काही नाही. बारकाल्या पोरापासून दिली बाप ते पाहिलं नाही तुम्ही सिटीमध्ये कसं चालू आहे सध्या? पोरग डान्स करायला, बाप बी डान्स करायला, माय बी डान्स करायला, काय सिद्ध करायचं कोणालाच माहिती झालं बा. व्हायरल झाला डान्स, पाच मिलियन लोकांनी पाहिलं. पुढे का त्या पोराला आता काम करायची गरज नाही का? मग काम तर करावं लागेल ना, ते त्याचं टॅलेंट आहे, ठीक आहे, टाइमपास म्हणून दाखवा, पण त्याला शिक्षण बी प्रॉपर लागणार आहे. आता उदाहरणार्थ हे पोरं इथं बसलेले आहेत, यांना बक्षीस मिळाले, यांना खेळात बी लय पोरं आहेत. सर खेळाच्या पोराला बक्षीस दिले असते ना, आता या पुढच्या दहा जणांना भेटले ते मागचे आले असते दहा जण. हं, कारण तेच टॅलेंट त्याच्यात आहे. सरनं ते द्यायला पाहिजे, म्हणजे त्याचं बी लक्षात आलं असतं खेळामध्ये किती भारी. एखाद्याला नाटक करायला लावा, एखाद्या बोलायला लावा. इथं बसले काही बालकलाकार इथं येऊन बोलण्यातले भारी असतात. काही जणांना बोलता येत नाही, पण काही जणांना लय भारी बोलतात, त्याचं ते टॅलेंट आहे. अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या आपल्या लक्षात येते आपलं पोरगं हुशार का, आणि त्याच दिशेनं त्याची तयारी उद्या करता येते. अरे जग इतकं बदलले बॉस, तुम्ही तर राईट टायमाला आलेत योगायोगानं. पण बारावीला असणारं पोरगं आत्ता आपल्या काळात आपण बारावी बारावीतच केली, पण आत्ता ती पोरगं सातवीला गेल्यावरच अकरावीला बसायला, अकरावीच्या ट्युशनमध्ये, मान्य करा. आठवीलाच फाउंडेशन कोर्स सुरू झालाय, बारावीचं शिक्षण आठवीलाच भेटायले. काहून? त्याला चार वर्ष पुढे ताण येऊन पाचवीच्या नंतर बसवायले. माय बाप बी आणि ते शिक्षक बी म्हणाले सर घेतो तयारी करून, पोरगं हुशार आहे तुमचं. सांगण्याचा उद्देश म्हणून काळ बदलत चाललेला आहे, कॉम्पिटिशन वाढत चाललेलं आहे. अशा कॉम्पिटिशनच्या काळात आपलं पोरगं टिकायचं असेल तर योग्य मार्गदर्शन पाहिजे, आणि योगायोगानं आपण योग्य मार्गदर्शन जिथं मिळतंय तिथंच आपल्या मुलांचं ऍडमिशन केलेलं आहे. विश्वास ठेवा गायकवाड सरांवर, विश्वास ठेवा ज्ञानार्जन निवासी गुरुकुलवर. शंभर टक्के आपल्या पोराला एक नवी दिशा आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारी ताकद या ठिकाणी ते देण्याचं कार्य करतात आणि ते देत राहतील वेळोवेळी. त्यांच्या आता पोराची परीक्षा घ्या तुम्ही. आमचे पोरं पोलीस भरतीचे म्हणजे आपल्या गावाकडले बारावी झाल्या आलेले, त्याला आता विचारा पस्तीसचा वर्ग किती, त्याला मेळ लागत नाही. पण या पोराला विचारा ते एका सेकंदात सांगते येत नसलं तरी त्याला माहिती आहे ना, सरनं याला ट्रिक शिकली. पाचचा वर्ग पंचवीस, तीन चौक बारा, बाराशे पंचवीस. पंच्याहत्तरचा विचारा छप्पन पंचवीस, डायरेक्ट सांगतात. शिकवलं की नाही वर्ग कसा करायचा, बरं का नाही? पाचचा पंचवीस, मागच्या अंकाच्या पुढचा अंक घ्यायचा, साती आठी छप्पन, छप्पन पंचवीस. मग आवाज येऊ द्या ना, तू सांग बरं आता पंच्याऐंशीचा वर्ग, जसा पंच्याहत्तरचा केला, पाचचा पंचवीस, आठ नऊ बहात्तर, आठ नऊ बहात्तर, उत्तर काय मग बहात्तर पंचवीस. अशा ट्रिक्स तुम्हाला गणिताच्या तासात इथं शिकवल्या जातात का नाही जातात आतापासून? आणि उद्या ही जी परीक्षा द्यायली का सातवी स्कॉलरशिप नवोदय, याचा फायदा कुठं होणार आहे? सगळे डॉक्टर होणार आहेत का नाही? मग काही जण इकडं तहसीलदार, M P S C परीक्षा देसाल ना, त्या परीक्षेला हा सिलेबस म्हणजे उद्या M P S C द्यायची असेल तर पाचवीचं पुस्तक वाचावं लागते आम्हाला, त्याला बेसिक म्हणतात. म्हणून आता जे चालू आहे त्याचा अभ्यास व्यवस्थित करा. बाकी तुम्ही हुशार आहेत, तुम्हाला लय सांगायची गरज नाही, बरोबर आहे? तुला कसं पाहिजे? कॉमेडी पाहिजे. की बाय कसं बसले, अष्टगंधम समर्पयामी, पावणे दोन रुपये दक्षिणा, त्याला काय घेत नाही, काय म्हणाले, त्याचं एकच म्हणणं आहे, संपव जेवायचं, अकरापासून बसलो, तू आताच आला. <laughs> बरं. आणि दुपारचा टाइम बी निघून चालला, यायचा टाइम अकरा बाराच असते, बरोबर आहे. जेवण ती निघून गेले की ताण येते माणसाला. काही जणाला मग शब्द कानावर येतात पण समजत काय नाही. काही जण आता माझ्याकडे बघायले, त्याला मी दिसायलो पण मेळ लागेल काय, कारण ते समाधी अवस्थेत जातात. भूक बीक लागल्या माणसाला चिडचिड होते, ताण ताण येते, काही सुधरत नाही. मोठ्याल्या माणसाला होते, आपलं काय, की बाहेर खायला तर काय. तसं नाश्ता केलाय म्हणून मी ऐकलं म्हणून बोलायलो, मला माहित आहे सर उपाशी ठेवणार नाही तुम्हाला, बरं आहे का? त्याच्यामुळं जेवणाचा कार्यक्रम आहे, काळजी करू नको, पोटभर आहे, हा त्याची काळजीच करू नको. आणि भाषण लय नाहीत, मग झाले की सर, सर झाले की सुट्टी, सरचा आभार प्रदर्शन लय झालं. आणि पालकांना विनंती करतात ते, बा सगळं झालं, सर भारी बोलून गेले, पोरं बी शिकवायलो, पुढच्या टप्प्याचं काय? <laughs> ती बी महत्वाचं आहे, कारण पेट्रोल शिवाय गाडी कशी चलल? बरं आम्हाला म्हणतात सर वावरात काहीच राहील नाही. बापा ते खरं आहे, मी बी शेतकरीच आहे, पण इकडं तुम्ही माझ्या जागा इथं राहून पहा, रोज जीव घालाय, ते पसारा आणायचा आहे, ते आणायचं कुठून? बाबा पंचवीस आहे तोरक पाच दहा हात जमा कर, नंतर पुढच्या टप्प्यात. पण डायरेक्ट कारण सांगायला मग त्या कारणाचा अर्थ असा आहे का, बरं जाऊ देवा शेती सगळी गेली मग काहीच घ्यायचं नाही. मग मास्तर काय टाकले का बिल्डिंग बिल्डिंग बांधले, पत्र बी राहणार नाही. तर त्यालाही काहीतरी करा वाटलं पाहिजे, थोडी एनर्जी देत राहायचं का हो, कारण ते तर तुमचं जितकं ठरलंय त्याच्यावर तर मागणार बी नाही, कवा बी दे नाही दे नाही पुन्हा.
पण काही अर्ध्या लोकांनी दिले, अर्ध्यासाठी थांबतात बी सोयाबीन वस्तू, पण सगळे तर नाही म्हणले. कारण आता मग बी बाप कालच मला म्हणलं, मी म्हणलं बाबा असं असं आहे, तुम्ही ईर बीर पाडायची म्हणलं द्या सोयाबीन किती आहे? कोणचं सोयाबीन मरणाचं हे झालं म्हणले, पहिल्यासारखं काही राहिलं नाही, ओलंच ते अजून भावच नाही त्याला. मी म्हणलं एखादा लाखाची मदत करता गेलं ते आता येताल बी. म्हणजे मला तर वाटायला शेतकरी सध्या बरेच असेल गावाकडे आमच्या, ते फक्त त्या शासनाने ते हप्ते वगैरे आले ना वाहून गेले त्याच्यावर जिंदगी जगायला. आणि रियालिटी आहे तर करणार काय, तुमचं चांगलं असेल शेत तुमच्याबद्दल बोललं, पण आमचं एकदम खरबाड, हिर नाही काय नाही, वरून पाऊस पडला तर कार्यक्रम, पण यंदा पाऊस पडला पण असा पडला विचारायचंच काम नाही. जेव्हा नाही तेव्हा नाही, आणि पडला तर असा की विचारायचं काम. मग आता त्याला तरी काय म्हणावं, ते अनिश्चिततेचा खेळ आहे. आणि त्यासाठीच आपण यांचं भविष्य सुरक्षित करायला की बाबा हे एखाद्या जागा चिटकलं तर उद्या आपला ताण नाही. तशी तुमची अपेक्षा असेल की यांना आपली सोय घ्यावं, आपण नाही बी घेतली तर आई वडील आपल्यासाठी मेहनत करतात, तू जाय बापा, तू चांगलं जग, तिची इच्छा आहे बरं, तू त्याला उद्या लागली मुंबईला सोबत घेऊन जाव, तू नेशील न नेशील नंतरचा भाग आहे बरोबर, पण तिची इच्छा असती की आज बालपणामध्ये तुला आम्ही साथ द्यालो, म्हातारपणात आमचा आधार व्हायला विसरू नको. लहानपणामध्ये तू बारका होता, तुला चेहऱ्यानं दिसायला विद्रूप, चार चौघामध्ये लोक विचारायचे कोणाचं पोरग आहे, आई पटकन यायची म्हणायचं माझं आहे. कसंही असो, केस कलेले कपडे असो नसो, सगळ्यामध्ये उचलून घ्यायची, तिला लाज नाही वाटायची मो पोरग म्हणायला. मग आईला बी अपेक्षा असं ना तुझ्या कोण म्हातारपणामध्ये पंच्याऐंशीच्या वर वय गेलं, मी चेहऱ्यानं विद्रूप दिसायला लागलो तर चार चौघात ओळखायला विसरू नको, मा बाप आहे, नाही तर लागला मुंबईला म्हणशी आपण कोण आहात, इथं का आला, मेला, काय फायदा त्या शिक्षणाचा, याच्यासाठी शिकवलं का? म्हणून संस्कार इसरायचे नाही, आई वडिलाला इसरायचं नाही, हे बी मुद्दा इथं लक्षात राहू द्या. लय मोठं होसान अमेरिकेला जा, मला काही घेणं नाही, पण तिथे गेल्या भी व्हिडिओ कॉलवर बोलू नको, कवा कवा दिलाय दाखव अमेरिका त्या विमानात बसून. असं स्वप्न आपण उराशी बाळगलं पाहिजे. म्हणून डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, किती जणांना माहिती आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम कोण होते? Missile man. कोण होते भारताचे राष्ट्रपती, बरोबर आहे. त्यांना लहान लहान लेकरं लय आवडायचे, ते म्हणायचे उद्याचा भारत ह्या पोराच्या खांद्यावर आहे, यांचे संस्कार चांगले करा. सध्याच्या राजकारणापेक्षा हे लोक महत्वाचे, त्यांचा विश्वास आपल्याला सिद्ध करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहिती आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज
Hello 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 hello
नक्की बर. अरुणिमा सिन्हा, अरुणिमा सिन्हा किती जणांना माहिती? अरुणिमा सिन्हा किती जणांना माहिती? अरुणिमा सिन्हा ऐकले ना? नाही? जाऊ दे, एवढं सांगतो मग थांबू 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 माईक बी म्हणायचे. अरुणिमा सिन्हा लेडीज विशेष करून ऐका, बारकाल्या पोरी. अरुणिमा सिन्हा कोण आहे माहिती आहे? नावावरून तर कळालं ना, लेडीज आहे. बर, ती काय करू लागली एक दिवस, ती लेडीज खेळाडू आहे, ती खेळाडू, खेळाडू का हा उत्कृष्ट खेळाडू होती ती. एकदा रेल्वेनं प्रवास करू लागली, रेल्वेत प्रवास करू लागली. प्रवास करता करता तिच्या गळ्यामध्ये एक चेन होती, चोरायनं पाहिलं आणि ती चेन हिसकावून घेण्यासाठी चोर जवळ गेले. पण ती खेळाडू होती, देईन का कोणाला? नाही. मग ती चेन बळजबरीनं ओढण्यासाठी खेळाडू तिच्या दिशेनं गेले. तिनं चेन दिली नाही. खेळाडू वडीत वडीत दरवाजापर्यंत आले आणि खेळाडूनं ती चेन दिली नाही त्या अरुणिमा सिन्हानं. पण या चोरायनं काय केलं, तिला असा धक्का दिला, ती ती रेल्वेच्या बाहेर बाजूच्या पटरीवर. आणि तिचं बॅडलक माहिती काय झालं, जशी बाहेर पडली तिचा पाय दुसऱ्या पटरीवर, दुसरी ट्रेन आली, ती ट्रेन सीधा तिच्या पायावर गेली, पाय बुगा. तसंच मरायच्या अवस्थेमध्ये बरोबर आहे, इतकं रक्त बंबाळ, तिथं चिलट, जितके काय काय गोष्टी होत्या त्या सगळ्या लागायला, कोणी उचलाय नव्हतं, कारण असं मधातच झाल्यावर कोण येणार आहे. तसेच बेहोश अवस्थेत राहिली. सकाळी कोणतरी पाहिलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर कळालं पाय गेला आणि सांगितलं डॉक्टरनं, तू जिंदगीत कवा चलू शकणार नाही, आता बेडवरच तुला आयुष्य काढावं लागलं, कारण एवढी ट्रेन गेली आता होऊच शकत नाही. ती म्हणली डॉक्टर साहेब तुम्ही सध्या इलाज करा, पुन्हा पाहू. बेडवर असताना तिनं न्यूज पाहिली वरी टीव्हीवर, युवराज सिंग माहिती आहे सगळं, युवराज सिंग, हा युवराज सिंग क्रिकेटपटू, सहा बॉल सहा सिक्स, हा त्या युवराज सिंगला कॅन्सर झालता आणि त्या कॅन्सरवर इलाज आहे का सध्या? नाहीये. पण तो युवराज सिंग मनामध्ये आत्मशक्ती असेल आणि इच्छाशक्ती असेल तर कॅन्सर सारख्या दुर्दम्य रोगावर लढता येते आणि खेळता येते, त्यानं दाखवून दिलं. कॅन्सर सोबत लढून आला भाऊ, कोण? युवराज सिंग वापस. आणि त्याची प्रेरणा घेतली हिनं, अरे यार ज्या रोगावर इलाज नाही ते खेळायला मला कसं काय चालता येत नाही. म्हणून तिनं मनातून ठरवलं आता काहीतरी करायचंय. काय करायला पाहिजे बिना पाय असलेल्या लोकांनी? पाहून पाहून स्वप्न एखादी नोकरी करायचं नाही. तिनं काय पाहिलं स्वप्न माहितीये? मी याला नाव काऊन विचारलं आता तुम्हाला कळलं. तिनं स्वप्न पाहिलं भारतातलं सगळ्यात उंच शिखर कोणतं आहे? माउंट एव्हरेस्ट, आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस, सगळ्यात उंच पर्वत. ती म्हणली मला ते पर्वत चढायचं. पाय गेलेला. इथं दोन पाय चांगले असणाऱ्याला चढता येत नाही, आपल्याला चलता येत नाही, अशीच लोक पडायली चलत. ती म्हणाली तिथे लोकांना म्हणली अरे ही पागल झाली, बरं आहे का नाही, काहीही म्हणाली. पण ती म्हणली तुम्ही मला पागल म्हणा काही म्हणा, एक दिवस सिद्ध करते. तर तुमच्या माहितीसाठी मी तिचं नाव घेतलं, कारण जगातली पहिली अपंग महिला आहे ती, जिला पाय नसताना तिनं माउंट एव्हरेस्ट सारखं शिखर सर केलं. म्हणून ती उदाहरणं माहीत पाहिजे आपल्याला. आपल्या तर दोन पाय दोन हात सगळे, असं काय करायचं का आपल्याला आता? मग त्या लोकांची मोटिवेशन बी आपल्याला आली पाहिजे. वर्गात शिकवताना सर हे मोटिवेशन तुम्हाला सांगत राहतील. सचिन तेंडुलकरचा धडा आहे तुम्हाला, कपिल देव, बरोबर आहे का नाही? या लोकांना रजनीकांत, लोक म्हणले दिसायला चांगला नाही तू, सुपरस्टार आहे, लोक देव मानतात त्याला, दुधानं अभिषेक करतात त्याचा पिक्चर लागेल.
म्हणून आपण कसं दिसतो हे लोकांना नाही विचारू द्यायचं, आपल्या स्वतः आपण प्रेम करायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा, जे करायचं ते विश्वासानं करायचं, इथून बोलायचं, नाही लक्षात? आणि हे करसाल अशी अपेक्षा आणि सरांना विनंतीच आहे आणि ते ऑलरेडी करतात की अभ्यासाबरोबर त्याला इतर स्किल बी आपल्याला शिकवायचे, ते जीवनामध्ये जगायला शिकला पाहिजे, वागायचं कसं ते त्याला कळालं पाहिजे आणि त्याच्या आई वडिलाचं स्वप्न त्यानं पूर्ण केलं पाहिजे. यासाठी नक्कीच सर तुम्हाला मार्गदर्शन करतच असतात, इथून पुढे करत राहतील अशीच अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी येतात, बरोबर आहे, परंतु वेळ पाहता, ऊन पाहता आवडतो घेतो. जाता जाता बारकाल्या पोरासाठी ईश्वराकडे एवढंच मागतो, हो पूरी दिल की हर ख्वाहिश आपकी, मिले खुशियों का जहां आपको, अगर आप मांगे आसमान का एक तारा तो ईश्वर दे आपको आसमान सारा, ईश्वर दे आपको आसमान सारा. धन्यवाद. सरांनी मला या ठिकाणी बोलवलं, तुमच्याशी बोलण्याची संधी दिली, चांगल्या पद्धतीनं पालक मेळावा अरेंज केला, बारकाल्या पोरांचा सत्कार केला, त्यांचा उत्साह वाढवला. ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांना अजिबात नाराज व्हायचं नाही, पुढच्या परीक्षेमध्ये माझ्या वडिला देखत माझा सत्कार होणार असा आपण मनाशी प्रण घ्यायचा आणि पुढच्या वेळेस असा अभ्यास करायचा की आपला बी सत्कार इथं झाला पाहिजे असं मनाशी, पण नाराज नाही व्हायचं, कारण चालताना एक पाय पुढे असतो आणि एक मागा असतो, पुढच्याला गर्व नसतो आणि मागच्याला कमीपणा नसतो, कारण हे चित्र क्षणात बदलणार असते, मागचा पुढे बी जाणार असते आणि पुढचा मागे येणार असतो. फक्त विश्वास फार महत्वाचा आहे. तर स्वतः विश्वास ठेवा, आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, गुरुजनांची साथ आहे. येणाऱ्या परीक्षेत तुम्ही ज्या बी काही स्वप्न बघितले ते पूर्ण व्हावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व ज्ञानार्जन गुरुकुलच्या टीमचं हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. भावी वाटचालीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.